रसिक बंधू भगिनींनो आणि मित्रांनो नमस्कार. मी निवेदक अंगद गरुड. विवाह संस्कार या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण लग्नाला जाता, लग्नात होणारे विधी पाहता, हे विधी कशामुळे होत आहेत या प्रश्नाची उत्तरे मात्र आपण कधी शोधण्याचा प्रयत्न करत नाही. लग्नात 29 पेक्षा जास्त विधी होतात आणि त्या सर्व विधीची माहिती विवाह संस्कार या सिरीजमध्ये मी देण्याचा प्रयत्न करत आहे. आजपर्यंत जेवढे विधी झालेले आहेत त्या सर्व विधीची लिंक विवरण बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आज जाणून घेऊया मंगलाष्टक, कन्यादान आणि कंकण बंधनाचे महत्त्व. चला जाणून घेऊया मंगलाष्टक म्हणजे काय. हा व्हिडिओ चालू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक विनंती करत आहे, तुम्ही हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ आवडला तर आपल्या परिजनांमध्ये मात्र नक्की शेअर करा. मंगलाष्टक म्हणजे काय? मंगल म्हणजे शुभ आणि अष्टक म्हणजे 8 ओळींच्या स्वरांच्या रचनेला अष्टक म्हणतात. अर्थात शुभ वचन ज्यातून प्रगट होतात त्यास मंगलाष्टक असे म्हणतात. मंगलाष्टक हे मुहूर्ताची घटिका जवळ येईपर्यंत अथवा जो मुहूर्त आहे त्या मुहूर्तापासून सुरुवात करण्याची पूर्व परंपरेपासून प्रथा आहे. उदाहरणार्थ एखादं लग्न दुपारी 12 वाजून 30 मिनिटाचं आहे, तेव्हा 12 वाजून 29 मिनिटाला वरवधू लग्नपीठावर त्या अंतरपाटाच्या समोरासमोर उभे पाहिजे असतात आणि तिथून मग मंगलाष्टका सुरू होतात. बरं, 12 वाजून 29 मिनिटाला म्हणजे 12 वाजून 30 मिनिटालाच मंगलाष्टक सुरू झाले नाही म्हणजे काही अघटित होतं का? तर नाही, तसं काही नाही. पण आपला सुसंस्कृतपणा दाखवण्यासाठी आणि वेळेवर लग्न लागलं म्हणजे समाधान असतं. आपण लग्नपत्रिकेवर मुहूर्त दिलेला आहे, तो वेळ दिलेला आहे, त्या वेळेवर लग्न लागणं आवश्यक असतं. त्याकरता विवाहाचा मुहूर्त आहे. त्यामध्ये काही अपशकून वगैरे काही घटना घडत नाहीत. म्हणजे लोकांच्या मनात शंका असतात की नाही आता 12 वाजून 30 मिनिटाचं लग्न आहे म्हणजे 12 वाजून 30 मिनिटालाच लावलं पाहिजे. 12 वाजून 31 मिनिटं 40 मिनिटं लागली तर काही अडचण नाही. पण सुसंस्कृतपणा, आपलं कार्य आपण उत्तम वेळेवर लावलं पाहिजे, जेणेकरून पाहुण्यांनासुद्धा पुढील कार्यक्रम असतो, अरखडतात सगळेच कार्यक्रम. म्हणून वेळेवर लग्न लावणं म्हणजे हे गरजेचं आहे. आणि मंगलाष्टका हे शार्दूल विक्रीट वक्तात म्हणावेत, ज्यात ईश्वराचं, सप्त नद्यांचं, निसर्गाचं स्मरण व्हावं, जेणेकरून या शुभ कार्यात सकारात्मक ऊर्जा दरवळत राहील. मी अनेक ठिकाणी पाहतो काहीतरी शब्दांना गद्य पद्य तोडून मोडून एक मंगल अष्टकाप्रमाणे काहीतरी तयार केलं जातं आणि त्यालाच मंगलाष्टक समजून मोठमोठ्याने गायल्या जातं. म्हणजे सुखाच्या प्रसंगी दुःखाचा वातावरण निर्माण करणारे काही मंगलाष्टक मी बऱ्याच ठिकाणी ऐकतोय. खरं तर मंगलाष्टक हे पारंपरिकच पाहिजे.
ज्यामध्ये ईश्वराचं, सप्त नद्यांचं स्मरण व्हावं, नामस्मरण व्हावं. आणि आपण पाहतो की पारंपरिक मंगलाष्टकांची सुरुवात कशी होती. स्वस्ति श्री गणनायकम गजमुखम मोरेश्वरम सिद्धिदम बल्लारेश्वरम. नाही काय मी संपूर्ण म्हणणार नाही. ही पहिली मंगलाष्टकाची सुरुवात. आणि त्यानंतरच गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा, है का नाही? म्हणजे पहिल्या मंगलाष्टकामध्ये गणपती बाप्पाचं स्मरण असतं, पुढच्या मंगलाष्टकामध्ये नद्यांचं स्मरण असतं, संतांचं स्मरण असतं, सर्वांचा आशीर्वाद त्या मंगलाष्टकांमधून घेतला जातो. आणि प्रत्येक मंगलाष्टकाच्या शेवटी शुभमंगल सावधान सावधान असं म्हटलं की वर वधूकडे उपस्थित पाहुणे मंडळी फूल अक्षदा अशी टाकतात, अर्थात आशीर्वाद देतात, नाही का? आणि त्याचबरोबर सावधान म्हणजे आत्ता या क्षणापासून वर वधू तुम्ही नवदाम्पत्य एकमेकाच्या सुखदुःखात तुम्हाला सामील व्हायचं, एक दुःखाच्या सुखदुःखात तुम्हाला राहायचंय. तुमचं सुखदुःख तुमच्या एकट्याचं नाही, तुमच्या दोघांचं आहे, म्हणून आत्तापासून सावधान. चला तर तुम्हाला आता नक्कीच कळालं असेल की मंगलाष्टकांचा उद्देश काय असतो, मंगलाष्टका कोणत्या असल्या पाहिजेत आणि त्यातून होणारा अर्थ काय निष्पन्न होतो तर, नाही का? आणि आता जाणून घेऊया कन्यादान या विधीबद्दल. चला तर आता जाणून घेऊया कन्यादान. कन्यादानाविषयी भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात एकदा पाहूया. मी एका ठिकाणी वाचलं आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, धन, वस्तू अथवा जमीन यांचं दान केलं जातं, जीवाचं सजीवाचं दान केलं जात नाही, त्या ठिकाणी अदान केलं जातं. अदान म्हणजे देणे. अदानाचा उलगडा करत असताना श्रीकृष्णाचे आजोबा महाराज सूरसेन यांची कन्या पृथा ही कुंतीभोज राजाला दत्तक दिली. मग कुंतीभोज राजाने तिचं नाव कुंती ठेवलं. कुंतीभोज राजाने आपल्या पुत्रीचा अर्थात कुंतीचा विवाह हस्तिनापूरचे महाराज पांडू महाराज यांच्याशी लावून दिला, अर्थात अदान केलं. आता तुम्हाला हे का सांगितलं आहे तर बघा, ज्यावेळेस पिता आपल्या पुत्रीला ज्या ठिकाणी देतो, म्हणजे ज्या ठिकाणी विवाह करतो त्या ठिकाणी बघतो की तो वर, तो परिवार आपल्यासारखाच सामर्थ्यवान आहे का, सर्वच गोष्टीमध्ये किंबहुना आपल्यापेक्षा चांगला आहे का, त्याच ठिकाणी आदान करतो. आणि दान कोणाला दिलं जातं? जे आपल्याकडे मागतात किंवा जे आपल्यापेक्षा कमी असतात. मग कन्यादान नाही तर ते आदान आहे असं श्रीकृष्ण परमात्माच खुद सांगत आहेत. पण आता त्याचं नाव अपभ्रंशाने कन्यादान पडला असेल किंवा तो झाले त्या विषय, मग आता त्या विषयी काही वादाचा विषय नाही येतो, पण तो आदान आहे. चला, कन्यादान आदानमध्ये वधूपिता सर्वांसमक्ष वराकडून वचन घेतो की वैवाहिक जीवन सर्वार्थाने सुखी संपन्न होण्याकरिता धर्म, अर्थ, काम याचा जीवनात आनंद घेताना मर्यादेचे उल्लंघन करणार नाही.
पिता म्हणतो, आता माझी जबाबदारी, माझा हक्क नाही, तो आता सर्वस्व या वधूला सांभाळण्याची जबाबदारी त्या वराची, अर्थात त्या वधूच्या पतीची आहे. असा हा संकल्प, असा विधी म्हणजे आदान कन्यादान विधी आहे. कन्यादान कोण करतं तर वर वधूचे आई वडील, मामा मामी, काका काकी, भाऊ जर मोठा असेल, त्याचं लग्न झालं असेल तर भाऊ वहिनी आणि परिस्थितीनुसार इतर. कन्यादानाच्या विधीमध्ये हातावर पाणी सोडून, म्हणजे अर्थात वराचा हात आणि वधूचा हात एकमेकाचा असा गुंतलेला असतो, त्यामध्ये पाणी सोडून कन्यादानाचा विधी केला जात असतो. आता लागलीच माहिती जाणून घेऊया कंकण बंधन या विधीविषयी. कंकण म्हणजे हळकुंडास हळद कुंकू लावून एका धाग्याने ज्यास गुंडाळल्या जातं त्याच्या भोवती त्या मंत्रघोषाने सूत्रबंधन करण्याच्या विधीला कंकण बंधन असे म्हणतात. त्यास दुसरं नाव सूत्रबंधन असेही आहे. सूत्र म्हणजे धागा, बंधन म्हणजे त्यास एकत्र केलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे म्हणतात ना, आमचे सूत्र जुळलेत, अर्थात आमचं, आमच्या परिवाराचं, सर्वांचे मन जुळलेत म्हणजे सूत्र जुळलेत. सरळ सरळ सांगायचं झालं तर वधूला आणि वराला दीर्घ आयुष्य लाभावं, त्यांचं प्रेम एकमेकांवर राहावं याकरता कंकण बंधन हा विधी आहे. वराच्या उजव्या मनगटाला वधू कंकण बांधते आणि वर वधूच्या डाव्या मनगटाला कंकण बांधतो. चला, मंगलाष्टका, कन्यादान आणि कंकण बंधन याविषयी तुम्हाला बरीचशी माहिती झाली असेल, तुमचं समाधान झालं असेल अशी मी अपेक्षा करतो. तुमचे काही प्रश्न असतील, प्रतिक्रिया असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.